वसईतील सातिवली रोडवर भरधाव हायवा ट्रकने पायी जात असलेल्या 3 ते 4 महिलांना चिरडले. या भीषण अपघातात दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला असून सदर ट्रकने चार वाहनांना जोरदार धडक दिली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरून सातिवली रोडवर सोमवारी सकाळी 9च्या सुमारास ही घटना घडली आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सातिवली रोडवर विरुद्ध दिशेने भरधाव वेगाने जाताना ही भयानक घटना घडली आहे. सदर ट्रकने कंपनीत कामासाठी पायी जात असलेल्या महिलांना जोरदार धडक दिली व पुढे जाऊन बस, इको कार व टँकर अशा चार वाहनांनाही हायवा ट्रकने जोरदार धडक दिली आहे. ट्रक टँकरला धडक देऊन अडकून पडल्याने पुढील अनर्थ टळला आहे, नाहीतर अजूनही भयंकर दुर्घटना होणार होती. ही दुर्घटना हायवा ट्रकचा ब्रेक फेल झाल्याने घडली असावी असा अंदाज बांधला जात आहे. या अपघातात ट्रकच्या चाकाखाली येऊन दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला व इतर दोन ते तीन महिला जखमी झाल्या आहेत. रंजिता सरोज वय 33 आणि बिंदादेवी सिंग वय 50 असे या दुर्घटनेत मरण पावलेल्या महिलांची नावे आहेत. या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन ट्रक चालकास ताब्यात घेतलं आहे.